इथून मागे जेवढे जेवढे मधुआप्पा उभा राहिले तर आमची मतं त्यांनाच पडले आहेत.
प्रत्येक घराघरापर्यंत पोचलेला माणूस आहे.
माझं मत अरुण भोसले आणि मधुआप्पा देसाई या रिक्षालाच माझं मत असणार आहे.
राजकारणात ते अगदी सक्षम माणूस आहे.
त्यामुळं आमच्या प्रत्येक सुखदुःखात मधुआप्पा असणारं नेतृत्व आहे.
की येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम करणं हे ते स्वतःची जबाबदारी समजतात.
माझं मत रिक्षा या चिन्हाला अरुण भोसले आणि मधुआप्पा ह्या दोन्ही उमेदवारांना रिक्षा या चिन्हावर बटन दाबून मी मतदान करणार आहे.
मधुआप्पा ही आम्हाला पहिल्यापासून जवळीक आहेत आणि त्यांचा आमचा संबंध पहिल्यापासून चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पण त्यांनी माणुसकी चांगलं राखलेलं आहे. राजकारणात ते अगदी सक्षम माणूस आहे आणि आतापर्यंत कुणाच्या अडीअडचणी समजा आम्ही जरी गेलो काय गारगुडची आमची अडचण जर असेल तर ते गारगुड आमच्या अडचणी दूर करतात. अगदी व्यक्ती फार जा चांगले आहे आणि पाहुणे बी आमचं तिथं मशिरात असल्यामुळे त्यांचे आमचं संबंधही जवळच आहेत. आमच्या गावात पहिल्यापासून आता पा मागे तालुका पंचायतला जिल्हा परिषद उभा होती त्यावेळेला आमच्या गावातून चांगला अगदी प्रतिसाद मिळाला त्यांना. अगदी म्हणजे एकदम माणुसकीमुळे चांगला असल्यामुळं, माणुसकी चांगली असल्यामुळं समजा जर गल्लीतनं आलं तर लहान मुलांना पण ते हात करतात की बाबा हे हात जोडून अगदी.
माझं नाव एकनाथ आसबे, माझं गाव टिक्कीवाडी. मधुआप्पा हे चांगलं नेतृत्व आहे. त्यांची ह्या गावाला चांगल्या पद्धतीचा विकास त्यांनी इथून पाठीमागे केलेला आहे आणि हि आत्तासुद्धा ते विकास करतील, कारण की प्रत्येक घराघरापर्यंत पोचलेला माणूस आहे. असं मधुआप्पांचं इथून पाठीमागचं काम आहे. आमच्या डौरगल्लीला रस्ता त्यांनी म्हणजे जिथे वाहन जाईत नाही अशा ठिकाणी मजूर लावून कॉन्क्रीट ओतून पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. आमच्या पिण्याच्या पाण्याच्या चांगल्या पद्धतीची देखभाल इथून पाठीमागे जिल्हा परिषद असताना केलेली आहे. त्यामुळं आमच्या प्रत्येक सुखदुःखात मधुआप्पा असणारं नेतृत्व आहे. आणि नाधवडेचे अरुणराजे भोसले हे तरुण तडफदार उमेदवार आता नवीन तिकीट मिळालेले आहे आणि त्यांनीसुद्धा आपल्या नाधवडे गावचं सो निधीतून सो गाव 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 खर्चातून त्यांनी स्वतः आपलं उभा राहून त्या तळ्याचं गाळ काढून घेतलेलं आहे. असं त्यांचं बी सामाजिक काम आहे. तरुण पोरगा आहे, अतिशय उत्कृष्ट आहे. रात्री बाराला जरी हळी मारली त्यांच्या घरात किंवा त्यांना तरी ते रात्री बाराला सुद्धा आमच्या गावचा माणूस टेकेवाडीचा अडला असला कुरात किंवा नादवड्यात आणि त्यांच्यापर्यंत जर कळलं तर ते स्वतः गाडीहून सोडायला इथंपर्यंत पोचवायला येतात. अशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे समाजकारण आहे. अरुण भोसले हे असं एक व्यक्तिमत्व आहे की तो माणूस कधीही तुम्ही कुठल्याही कामानिमित्त बोलवाय जावा तो तुमच्यापर्यंत पोचणार. सामाजिक कामात कुठल्याही खेडोपाड्यात म्हणजे जाऊन जाऊन काम करायची क्षमता आहे त्यांच्याकडं. अशा पद्धतीचं तरुण नेतृत्व आहे.
आणि <clears throat> Madhukar आप्पांच्या विषयी जर बोलायचं झालं तर त्यांचं समाजकार्य काय तुम्ही सांगू शकाल थोडक्यात?
हां, मधुआप्पांचं समाजकार्य अतिशय उत्कृष्ट आहे, चांगला आहे. मधुआप्पा हे वाटेला जर गाठ पडले एखादा कार्यकर्ता तर गाडी थांबवून त्यांची म्हणजे काय अडीअडचण विचारून पुढे जाणारा ने पुढे जाणारा नेता आहे.
अं, काय वाटतं त्यांच्या कामाविषयी जर बोलायचं झालं तर काय बोलू शकता त्यांचं?
नाही, मधुआप्पांचं वागणं हे जनतेच्या सोयीचं आणि जनतेच्या जनतेच्या हिताचं आहे. त्यांच्या वागण्यात काय गर्विष्ठपणा, त्यामुळं जरी एखादा व्यक्ती जात असेल रस्त्यान आणि जर ते मधुआप्पा तिकडं गाडीतनं येत असले तर ते थांबून तिची विचारपूस करून पुढे जातात. त्यामुळं त्यांच्या बाबतीत समाजकारणाचं किंवा राजकारणाचं बोलावं इतकं थोडं आहे, चांगलं आहे. हे बघा, अरुण भोसले असतील किंवा मधुआप्पा असतील, ही दोन्ही माणसं अशी आहेत की तुमच्या घरात जर गेले तर त्यांना कॉट पाहिजे, खुर्ची पाहिजे, गादी पाहिजे असा काय प्रकार नाही. ते आता आहे त्या स्थितीत बसू शकतात. तुमच्या घरात गेले, एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या घरात गेले आणि शेळी जरी खुट्ट्याला बांधली असली तरी तिथं बसून चहा पिऊन जाणारी माणसं आहेत. आमच्या भागाचा विकास घडवायचा असेल तर ह्यात अरुण भोसले तरुण नेतृत्व आहे, मधुआप्पा सुज्ञ आणि जाणकार नेतृत्व आहे. या दोन्ही माणसाला निवडून दिलं तर आमच्या भागाचा विकास शंभर टक्के होऊ शकतो. माझं मत रिक्षा या चिन्हाला अरुण भोसले आणि मधुआप्पा ह्या दोन्ही उमेदवारांना रिक्षा या चिन्हावर बटन दाबून मी मतदान करणार आहे.
काय सांगू शकता एक व्यक्ती माणूस म्हणून मधु आप्पांच्या विषयी काय सांगू शकता?
मधुआप्पा ही व्यक्ती गेली तीस पस्तीस वर्ष झाली या गावचा ताईत आहे.
बर.
परत ते राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करतात आणि हा माझा दोन नंबरचा नेता आहे किंवा जवळचा आहे असं काही नसतंय. तळागाळातल्या माणसापासून ते टॉपच्या माणसापर्यंत सगळ्यांची सारखे संबंध त्यांचे असतात. आणि विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते की येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम करणं हे ते स्वतःची जबाबदारी समजतात, कोणालाही निराश करत नाहीत आणि रोखठोक असतं. होत असेल काम पटकन करणार, नसेल रोखठोक सांगणार, हे काम माझ्यानं होऊ शकत नाही, पर्याय बघूया, अशी व्यक्ती आहे. आणि सामाजिक राजकारणापेक्षा समाज समाजकारण त्यांचं अतिशय चांगलं आहे. या यावेळी लोक जादा से जादा समाजकारण आणि व्यक्ती बघून मतदान करणार. आणि आमचा जो पंचायत समितीचा उमेदवार आहे अरुण भोसले, ही व्यक्ती देखील समाजातले आणि नवा चेहरा आहे. आणि मधुआप्पा तर सामाजिक कार्याला एक नंबर भागात akurde जिल्ह्यामध्ये मध्य मतदारसंघात एक नंबर आहे. तसा राजकीय घराण्याचा वारसा नाही, पण समाजसेवेचा वारसा त्यांच्या घरी फार मोठा आहे. त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचं कॉलेजमधली जी कारकीर्द होती कॉलेजमधली, ती देखील सामाजिक होती आणि गेली पंचवीस तीस वर्षे ते सामाजिक कार्यात, राजकारणापेक्षा समाजकार्यात अतिशय सक्रिय असतात, तळागाळापासून ते सगळ्या ह्याच्यात. आणि त्यामुळं जनतेनं विचार करून सुज्ञ बुद्धीनं रिक्षा चिन्हावर बटन मारून यांना निवडून द्यावी. इथला राजकीय वारसा नसताना देखील त्यांनी पहिल्या पंचायत समिती फार मोठ्या लीडनं जिंकली होती, ती सामाजिक कार्यावर जिंकली होती.
काय असं वाटतंय तुम्हाला, तुमचं मत कोणाला असणार?
माझं मत अरुण भोसले आणि मधुआप्पा देसाई या रिक्षालाच माझं मत असणार आहे, त्यांच्या चिन्हाला रिक्षाच्या.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.